महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आता चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे. विदर्भामध्ये तर उष्णतेची लाट आलेली आहे. विदर्भासोबतच आता कुठल्या भागांना हवामान विभागानं काय इशारा दिलेला आहे, पुढचे काही दिवस महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सॅटेलाइट इमेज. इकडे जर आपण बघितलं तर भारतात कशा प्रकारचं वातावरण आहे हे आपल्याला या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून दिसतं. कारण इकडे तुम्ही बघितलं तर कशा प्रकारचे वारे वाहत आहेत हे तुम्हाला इकडे दिसेल. उत्तर पूर्व दिशेला सगळे वारे वाहत आहेत आणि हा महाराष्ट्राचा भाग आहे. उत्तर पूर्व भागामध्ये जर तुम्ही बघितलं तर पावसाचं वातावरण आहे, बर्फवृष्टी त्या ठिकाणी होते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सलग गेले चार ते पाच दिवस झाले तिथे पाऊस पडतोय. पण इकडे जर आपण बघितलं हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये आता हालचाली निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. तिथे कमी दाबाचं क्षेत्र तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकोणीस तारखेच्या जवळपास पाऊस येऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. पुढे आपण पाहणारच आहोत पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं का, पण त्याआधी heat wave चा अंदाज कुठे कुठे दिलेला आहे आपण मॅपच्या माध्यमातून पाहणार आहोत. इकडे तुम्ही जर बघितलं तर हा विदर्भाचा भाग आहे आणि अख्ख्या विदर्भामध्ये आता उष्णतेची लाट आलेली आपल्याला पाहायला मिळते. उन्हाचा पारा विदर्भामध्ये चढलेला आहे. अकोला असेल, यवतमाळ असेल, चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच तिथे चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अमरावती, वर्धा, नागपूरला येलो अलर्ट आहे, तिकडे पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जाणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. कोकणामध्ये सध्या विदर्भ उष्णतेची लाट नसली तरी पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान कोकणात जाऊ शकतं. सोळा तारखेचा अंदाज बघा, विदर्भामध्ये सुद्धा उष्णतेची लाट ही तशीच असणार आहे, पण त्याचबरोबर जर आपण बघितलं तर कोकणामध्ये सुद्धा पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जाऊ शकतं. आता इकडे तुम्ही जर बघितलं तर यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, वर्धा असेल, या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजे तिकडे अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान जे आहे ते उद्या असणार आहे. सतरा आणि अठरा तारखेला काय अंदाज दिलेला आहे, विदर्भामध्ये उष्णतेची लाट कायम असणार आहे. यवतमाळ आणि चंद्रपूरला जर आपण बघितलं तर येलो अलर्ट इथे दिसतोय, म्हणजे तिथे पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असणार आहे. अठरा तारखेला कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये, पण उद्या परवा जर आपण हवामानाचे नवीन अंदाज बघितले तर तिथे आपल्याला अठरा तारखेला नवीन अलर्ट दिसतीलच. पण एकूण हा चार ते पाच दिवसांचा अंदाज होता हवामान विभागाचा. आणि तुम्ही जर बघितलं तर आता विदर्भातील लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे, कारण विदर्भामध्ये पारा हा अडतीस डिग्री सेल्सिअसच्या वर आपल्याला गेलेला पाहायला मिळतोय. मुंबईमध्ये सुद्धा गेले कितीतरी दिवस आपण बघतोय उन्हाचा पारा चढलेलाच आहे, पण विदर्भातील लोकांनी काळजी करण्याची गरज आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तिथे सुद्धा उन्हाचा पारा चढलेला आहे, पण सध्या तरी तिथे कुठेच heat wave चा अंदाज देण्यात आलेला नाहीये. विदर्भामध्ये heat wave आहे, त्याचबरोबर आपण बघितलं तर मुंबईमध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये उष्ण आणि दमट वातावरण तयार झालेलं आहे. राहिला पावसाचा अंदाज तर एकोणीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरामध्ये हालचाली तयार होणार आहेत आणि त्यानंतर खालच्या बाजूला म्हणजेच जर आपण बघितलं तर तमिळनाडू, केरळ या बाजूला जे आहे ते पावसाचं वातावरण तयार होऊन महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे वातावरण सरकू शकतं असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. एकूणच तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.